नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये मी सतीश कांबळे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आपण उत्तरेश्वर पिंपरी येथील श्री माऊली महाराज दादा यांच्या मुख्य जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आपण आलेले आहोत आत्ता. तर उत्तरेश्वर पिंपरी येथील माऊली दादा यांचं हे मंदिर आहे, मुख्य मंदिर आहे आणि मुख्य मंदिर तुम्हाला या ठिकाणी पूर्णपणे दाखवण्यात येणार आहे. व्हिडिओ पाहत राहा तुम्ही पूर्ण. त्या ठिकाणी तुम्ही श्री रिद्धिसिद्धी लक्ष्मी व्यंकटेश मंदिर सांगवी या ठिकाणचा नारायण हरीचा फोटो आहे. त्याच्यानंतर संतश्रेष्ठ माऊली महाराज यांचा तारुण्यातील हा फोटो मला ह्या ठिकाणी दिसून येत आहे. श्री माऊली दादा यांचा हे त्यांची जोडीचा ह्या ठिकाणचा फोटो ठेवलेला आहे. त्याच्यानंतर हनुमानाचा या ठिकाणी माऊलीदादाच्या मंदिरामध्ये, मुख्य मंदिरामध्ये हे हनुमानाचा पण फोटो या ठिकाणी ठेवलेला आहे. माऊलीदादाचा श्री क्षेत्र तुळजापूर या ठिकाणी कीर्तन करतानाचा त्या म्हणजे त्या समकालीन फोटो असणारा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. दादाचा पेंटिंगमधला वॉलपेपर आहे, मोठाच मोठा अतिशय बनवलेला. गुरुवारी ज्ञानेश्वर माऊली महाराज उत्तरेश्वर पिंपरी आणि हे पोर्ट्रेट केलेलं आहे हँडरायटिंगने लिहून. अतिशय सुंदर असं हे महाराजाचं ज्ञानेश्वर माऊली पिंपरीकर, पिंपरी आणि चाकरवाडी ह्या ठिकाणी जे मुख्य मंदिर आहे म्हणजे यांची महाराजाची जन्मभूमी आणि कर्मभूमी राहिलेली ही पिंपरी आहे. आणि चाकरवाडी जे आहे चाकरवाडीमध्ये पण मुख्य समाधी स्थळ त्या ठिकाणी चाकरवाडी आहे. आणि हे पूर्ण असं सु एकदम असं जबरदस्त असं हे पिंपरीमधील मंदिर आहे. तर तुम्हाला आता हे आतमधलं मंदिर दाखवलं, मंदिराचा गाभारा पण पुढून दाखवणार आहोत तुम्हाला. चला, तर तुम्ही पाहत आहात की उत्तरेश्वर पिंपरी येथील श्री माऊलीदादा यांचं हे.
गावातील असलेलं मुख्य मंदिर आहे आणि त्याच्यामध्ये श्री ज्ञानेश्वर माऊली आणि श्री संत तुकाराम यांच्या पण ह्या ठिकाणी मूर्त्या ठेवलेल्या आहेत. अतिशय शांत संयमी असं हे दादाचं. श्री ज्ञानेश्वर माऊली चाकरवाडीचं हे महाराजाचं खूप मोठंसं असं हे मंदिर आहे आणि त्या ठिकाणी अतिशय शांत वातावरणामध्ये हे मंदिर आहे. आणि या कुठलाही व्यक्ती जर या ठिकाणी आला पिंपरी उत्तरेश्वर पिंपरी येथील ह्या मंदिरामध्ये, तर ते उपाशी कधीच जात नाहीत. प्रत्येकाला चार घास का असत नाही, पण ह्या ठिकाणी अन्न दिलं जाते असं ह्या येथील जे इथले त्यांचे चिरंजीव आहेत पिंपरीचे माऊलीचे दादाचे, त्यांनी नारायण महाराज यांनी आपल्याला माहिती सांगितलेली आहे. तर अतिशय शांततापूर्वक आणि नयनरम्य असं हे उत्तरेश्वर पिंपरी येथील माऊलीदादाचं हे मंदिर बनवलेलं आहे. आणि माऊलीदादा पूर्वी ज्या जुन्या घरात हलाखीच्या परिस्थितीमध्ये असताना ज्या घरामध्ये राहत होते ते घर पण तुम्हाला आता आपण माऊलीदादाचं प्रत्यक्ष त्या घरी जाऊन ते घर तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवणार आहोत. व्हिडिओ पाहत राहा तुम्ही. तर आपण आता दादाच्या जे जुनं घर होतं त्यांचं हालाकी परिस्थिती असताना, गरिबीची असताना, तर ते घर पण आपण तुम्हाला प्रत्यक्ष आपण नेऊन दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पाहत राहा तुम्ही. तर उत्तरेश्वर पिंपरी या गावामध्ये आपण आलेले आहोत. तर जे माऊली दादा होते त्यांचं ह्या बाजूला महादेवाचं मंदिर आहे मोठंसं आणि त्याच्या बाजूलाच माऊलीदादांचं हे त्यांचे जे पूर्व म्हणजे पहिलं ज्या घरी राहत होते ते घर या ठिकाणी आहे. छोटीशी रूम होती इथं. अतिशय घरची परिस्थिती हलाखीची होती दादांची. तर त्या हलाखीच्या परिस्थितीमध्ये दादाचं पूर्ण जे आयुष्य होतं ती ह्या इथं आता ती ह्या ठिकाणचं घर पडलेलं आहे आणि हे रूम बनवलेले आहे. तर ह्या रूममध्ये राहत होते असं इथल्या म्हणजे लोकांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
तर आज दादाचं अतिशय राज्यात तर नाव आहेच आहे, मराठवाड्यात आहे, राज्यात असून देशातसुद्धा माऊली दादाला उत्तरेश्वर पिंपरीचे माऊली महाराज म्हणून ओळखलं जातं आणि अतिशय असं सुप्रसिद्ध असं हे धार्मिक स्थळ आहे. तर तुम्हाला हे दादाचं जुनं घर होतं ते घर दाखवलेलं आहे. तर आता आपण ज्या ज्या मंदिरामध्ये दादा तर माऊली दादा ज्या महादेवाच्या मंदिराची पूजा करायचे आणि पूजा केल्याशिवाय ते अन्न कधीच ग्रहण करीत नसत. तर ते असं हे श्री उत्तरेश्वर महादेव मंदिर हे पिंपरीमधील आहे. तर आपण तुम्हाला आतमध्ये जाऊन मंदिर पण दाखवणार आहोत. उत्तरेश्वर पिंपरी येथील महादेवाच्या मंदिरात आपण आता या ठिकाणी आलेले आहोत. तर अतिशय सुप्रसिद्ध असलेलं हे उत्तरेश्वर पिंपरीमधील हे महादेवाचं मंदिर आहे. तर तुम्हाला आता दाखवणार आहोत मेन मंदिर. तर असे मोठे मोठे असे बॅनर ह्या ठिकाणी बनवले आहेत. माऊली दादांचा पण मोठाच मोठा बॅनर बनवलेला आहे. आणि ज्या महादेवाची मनोभावे पूजा माऊलीदादा करायचे ती हेच महादेवाचं मंदिर आहे. ज्याची पूजा केल्यानंतरच माऊलीदादा हे अन्न ग्रहण करायचे. हे मुख्य मंदिर आहे. अतिशय मोठेचे मोठे असे त्या ठिकाणी वॉलपेपर बनवलेले आपल्याला त्या मंदिरात दिसून येत आहेत. तर आपण ह्या जे उत्तरेश्वर येथील महादेवाचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आत्ता आपण बसलेलो आहोत. आपल्यासोबत माहिती देण्यासाठी ह्या मंदिराचे हे गुरव आहेत आणि हे गुरव आपल्याला ह्या महादेव आणि हे माऊली दादा यांचं काय साम्य आहे त्याबद्दल किंवा इथं कशी कशी पूजा केली जायची, इथं पूर्वी दादा कसे करायचे त्याबद्दल माहिती देणार आहेत. सांगा.
माऊली दादा म्हणजे रोज नियमानं कुठे 4-10 कोसावर गेले, ते कोण आले नंतर मंदिर पूजा करण्याकरता एक तांबूल तूप घेऊन ये.
कापूर बिंदर घेऊन यायचे, उदबत्त्या पाच घेऊन यायचे, दोन वस्त्रमाळा आणायचे आणि यथेच्छ पूजा करायची. आणि पूजा झाल्यानंतर घरी जाऊन घरची पूजा करून पुन्हा अन्नग्रहण करायचं. तर नाही 12 1 वाजू, 2 वाजू, 3 वाजू. आता विषय असा की हे मंदिर बांधकाम करण्यात गेले म्हणजे आता काय मंदिर होत नाही. मग त्यांनी जेव्हा मंदिर बांधलो तेव्हा जेवण करायचं, तोवर नाही. असं मंदिर पुन्हा नुसतं फरारावर राहिले. पुन्हा मग चिंचवाला गेले. चिंचवाला गेल्यावर तिथं कीर्तन केलं. पुन्हा तिथं 10-15 पोतं पिवळे भेटले, ते पिवळे आणल्या, इथं ढीग टाकला. पुन्हा दुसरं खेडं केलं. असे 10-5 खेडं केले. 10-5 गावच्या माणसांनी देणग्या दिल्या आणि त्या देणग्या माऊलीनं ह्या बांधकामाला घातल्या,
खर्च केला सगळा.
खर्च केला. हां, आणि त्यांचं म्हणजे विशेष असं होतं की
म्हणजे दादानीच ही मंदिर बांधकाम केलंय का?
दादांनी एकट्याने नाही, गाववाले गुरु आणि हो सगळ्यांनी केले.
हां, गावाने केलंय, गावाने केलंय.
ते असं होतं. माऊली म्हणजे देवावतार माणूस.
माऊली म्हणजे देव अवतारी पुरुष होऊन गेलेत.
हां हां.
तर इथं माऊली महाराज ह्या ठिकाणी मंदिर असायचे सारखं, म्हणजे इथे सेवेत असायचे.
ह्या मंदिराची व्याख्या आधीची
तर त्याच्याबद्दल माहिती देण्यासाठी हे गुरु आहे त्या ठिकाणचे.
पूजारी.
तर हे गुरु आपल्याला माहिती देणार आहेत, सांगा.
ह्या मंदिराची व्याख्या अशी की ही प्रभू रामचंद्राच्या काळातील पुरातन मंदिर आहे.
बरं.
आणि ह्याची इथं जटाई प्रभू रामचंद्र आले वनवासात तेव्हा इथं जटाई पक्षाची उत्तरक्रिया इथं झाली, म्हणून ह्या लिंगाला उत्तरेश्वर नाव दिलं.
बरं.
हां. आणि पुन्हा जटाई पक्षाची समाधी इथं होऊन लिंग स्थापन केलं. लिंग स्थापन करून पुरातन लिंग आहे. आणि माऊलीची व्याख्या म्हणजे माऊली महाराज ह्या देवाची सेवा करीत होते पहिले. सेवा करून त्यांना ह्या देवाची रिद्धी सिद्धी प्राप्त झाली आणि तिथून पुढं माऊलीचा विस्तार वाढला.
बरं. तर मला सांगा की आता ह्या ठिकाणी आपल्या श्रावण महिन्यामध्ये तर प्रत्येक सोमवारी गर्दी असेलच.
श्रावण महिन्यात अखंड हरिनाम सप्ताह एक महिना चालतो.
बरं. बरं.
कीर्तन होते तर दररोज लाखोळी पूजा, बेलपत्र, 3500 अभिषेक, 4 व्यक्ती अभिषेक करतात आणि 3500 बेलाची लाखोळी दररोज महादेवावर अर्पण करतात.
बरं. आणि महाशिवरात्रीला कसं असते?
महाशिवरात्रीला मोठी, महाशिवरात्रीला रात्री 12 नंतर 12च्या पुढं अभिषेकाची गर्दी असते.
त्या ठिकाणी मोठ्या मोठा असं अभिषेक ह्या ठिकाणी
अभिषेक हां, मोठा रुद्र अभिषेक महिमस्तोत्र होतं, लघुरुद्र.
बरं.
लघुरुद्र अभिषेक होतात पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी महाशिवरात्री दिवशी संध्याकाळी 12 वाजता श्रीची पालखी तिथून प्रस्थान होती व बोबाटी नदीला जाते. 12ला निघते आणि पहाटे 6ला प्रस्थान करून गावात फेरी मारून मंदिरात आगमन होतं.
तर आपलं शुभ नाव सांगा.
माझं नाव पुजारी अनंत बाबूराव मोकाशी.
पिंपरी.
पिंपरी, उत्तरेश.
उत्तरेश्वर पिंपरी. या मंदिराविषयी दिले आहे, कारण ह्या मंदिराला किती साधारण किती वर्षापूर्वी तसं?
हे साधारण 4-5 पिढ्याच्या पुढे.
4-5 पिढ्या म्हणजे साधारण किती?
500 वर्ष.
500 वर्ष. 500 वर्षाच्या पूर्वीचं.
हो, पुरातन.
साधारण पुरातन हे उत्तरेश्वर पिंपरीची महादेवाची स्थापना आहे. हे मंदिर खूप जुनं आहे, खूप जुना इतिहास ह्या मंदिराला आहे.
राजाने 8 नंबर जमीन पूजा करतात ते.
बर.
हे पुजारी खातात आणि दररोज सकाळ संध्याकाळ पूजा.
जमिनीची उल्लेख सांगू जमिनीचा उल्लेख सांगू का?
हो, सांग.
आणि आरती.
पुरातन महाराजांनी आपल्याला 205 एकर जमीन दिलेली, 8-9 नंबर जमीन त्या देवस्थानची. जी सेवा करणारी पुजारी त्यांना ते अर्पण केली.
तर अतिशय बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा अतिशय हे प्रसिद्ध असं हे उत्तरेश्वर पिंपरी येथील हे महादेवाचं मंदिर आहे. आणि ह्या ठिकाणचे हे पुजारी कुटुंब आहे, यांनी आपल्याला अतिशय छान अशी माहिती दिलेली आहे. या मंदिराचं कुठल्या काळी आहे, बरेच वर्षापासून आपण पाहत आलो किंवा ऐकत आलो की हे मंदिर अतिशय असं प्रसिद्ध असं आहे. हर हर महादेव.
हर हर.
दक्षिणमुखी हनुमान मंदिर, श्री क्षेत्र हनुमंत पिंपरी, तालुका केज, जिल्हा बीड. तर श्री सद्गुरू ज्ञानेश्वर माऊली दादा यांनी निर्माण केलेलं हेच ते मंदिर आहे. की तुम्हाला आता आपण महादेवाचं मंदिर दाखवलं आणि त्याच्यानंतर हे जे की हनुमान दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे, हे मंदिराचं बांधकाम पूर्णपणे दादा जे आहेत माऊली दादा ह्यांनी निर्माण केलेलं आहे असं येथील लोकांची आपल्याला मुख्य दादाच्या जे की समवयस्क किंवा दादाच्या सानिध्यात राहिलेले असे व्यक्ती आहेत आपल्याकडे, ते आपल्याला पूर्ण ह्या मंदिराविषयी किंवा इथल्या सगळ्या परिसराविषयी माहिती देणार आहेत. तर आपण पाहत आहात की हेच ते हनुमान मंदिर आहे दक्षिणमुखी, की जी माऊलीदादांनी ह्या ठिकाणी स्वतःच्या हाताने म्हणजे त्यांच्या हाताने जीर्णोद्धार झाला, मंदिराची स्थापना झाली. तर आपल्याला त्या मंदिराविषयी माहिती देण्यासाठी हे त्यांचे सोबत असणारे व्यक्ती आहेत.
तर नाव सांगा तुमचं.
माझं बाबासाहेब शाहूराव चंदनशिव.
तर हे माऊलीदादाविषयी माहिती द्या.
माऊलीबद्दल मी माझ्या डोळ्याने बघितली एवढीच सांगणार, ऐकलेलं आहे हे सांगणार नाही. इथे शेगावची दिंडी आली, शेगाव मोठी दिंडी, आणि महाराजाची ताकद लई लहान. मग त्यांनी येऊन स्वयंपाक हे बघितलं. कुणी? त्यांनी, दिंडीवाल्यानी.
दिंडीवाल्यानी, हां.
स्वयंपाक बघितला, त्यांना स्वयंपाक उलसा दिसायला. दोन हत्ती होते बरोबर, हत्ती बरोबर होते. मग माऊलीनी त्या हत्तीला कणकीचे गोळे केले पाठीमध्ये. दोन हत्ती होते, दोन हत्तीला दोन पाट्या आणल्या आणि इकडं आणखीन कणिक गोळे करून हत्तीला पोटभर खाऊ घालायची त्यांचा इच्छा. पण ती पहिल्या जी दोन पाट्या आणल्या, हत्ती खातेच आणि ती पाट्या भरलेल्याच आहेत.
बर.
कवर हत्ती जगुस्तर. मग ही त्यावेळेस जी दिंडी चालक असेल तो कोणता शेगावचा, त्यावेळेस ती पाट्या सरल्या नाहीत हत्तीला, एक एक पाटी हत्तीला नाही सरली. त्यावेळेस त्याच माणसाने माऊलीचं दर्शन घेतलं आणि आधी त्यांना काय वाटलं की स्वयंपाक कसा पुढं कसा आलो तर बोलिलंय म्हणून आलो.
बरोबर.
तर ते स्वयंपाक कोणता, सगळी दिंडी, दिंडी लई मोठी होती, लई मोठी, लई मोठी यात्रासारखी दिंडी. स्वयंपाक पाहिला हाय तेवढा शिल्लक.
जसं तसं स्वयंपाक शिल्लक.
सगळं जशाला तसा स्वयंपाक. ही पडलं भरलेलं उघडं पडलं,
म्हणजे सगळे लोक जेवण केले तरी स्वयंपाक जसं तसं शिल्लक.
तरी स्वयंपाक आहेच.
बघा, दादाची, माऊली दादाची एवढी ताकद होती.
पुन्हा जिथे ते यात्रेसाठी स्वयंपाक करीत होते त्यांच्या शेतात, तिथे शेतामध्ये मग स्वयंपाक यात्रा ही, पण स्वयंपाक कधी कमी पडला शिल्लकच.
हा, नाही,
खरकटं तरी टाकीत काही बी काही बी, पण स्वयंपाक संपलेला नाही. सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं ते होतं कोणचं. आणि ती जे अन्नदान करीत होते ते कुठले तरी कमाईमुळं आपण मोठं व्हावं म्हणून नाही, गावातून भिक्षा मागून आणली, घरी उडेल त्यातलं पीठ तेवढंच, उरलेलं पीठ भाकरी करायच्या. जीव लहान होता, लहान म्हणजे लय गरीब इथला, त्याच पिठाचं बेसन करायचं.
बर.
कोणच्या मागून आणलेलं, रोजची रोज आणलेलं उडवून टाकायचं, उडवून उडवून शिल्लक ठेवायचं नाही.
बर. नाही.
ही कुती सवय होती मूळ त्यांच्या लहानपणापासूनची.
तर त्यांनी केलेल्या स्वयंपाकाचं कवाच कमी कुठं पडत नाही ना. आत्ता बी जिथं दादानी चुलवणं जे केलेत तिथं अचानक बी 10 माणसं स्वयंपाक करून अचानक 100 माणसं येऊ द्या, स्वयंपाक कमी पडत नाही.
कमी पडत नाही.
पण आज बी.
बरं, दादाच्या रिद्धिसिद्धीचं का रिद्धिसिद्धीविषयी काय माहिती सांगा.
हा,
दादाच्या रिद्धिसिद्धीविषयी काय माहिती सांगा.
काय नाही माहिती, ती माहिती ती त्यांची त्यांनाच माहिती काय होतं. पण त्यांनी केलेल्या ठिकाणावर स्वयंपाक कधी उडत नव्हता. संध्याकाळच्या 7 वाजले होते. संध्याकाळच्या 7 वाजल्यात, बैलगाड्या 2 आहेत. एका जागेवर चिखलात चाक जास्त गेलं, गाडी उलटली.
बैलगाडी?
बैलगाडी.
हा.
बैलगाडी उलटल्यावर पाय मोडला.
कोणाचा?
माऊलीचा.
अरे बाप.
बाकीच्याला कुणाला काही नाही. पण चिखला आता अंधार आहे, सगळे भरलो होत. पण मोडक्या पायाला धरलं काय आणि चांगलं कुठे धरलं काय, त्यांनी हुस केलं नाही. माझ्यामुळं दुसऱ्याला त्रास नग, गप्प राहिले. पाय नीट हुस तर बी त्यावेळेस असे मोठे मोठे दवाखाने, इंजेक्शन काय नून बाय काही नव्हते. कामतीने पाय बांधायचे.
बापरे.
जनावराचा पाय जसा बांधतेच ना मोडीवर.
बघा, दादाचा अपघात झाला आणि त्याच्यामध्ये त्यांच्या पायाला कामट्यानं प्लास्टर केलं.
हा.
त्यावेळेला काही असे मोठे मोठे हॉस्पिटल, दवाखाने नव्हते, बरोबर?
हो.
मग दादाचा पाय किती दिवसात बरा झाला?
पायाला 7 महिने लागलं नीट व्हायला. पण कधी माझा पाय दुखतोय त्यावेळेस असली इतका सुविधा बी नाही, त्या गोळ्या आणि इंजेक्शन आणि काय नाही.
नव्हत्या. म्हणजे दैवी देव देव स्वर्ग थोडक्यात आपल्याला म्हणता येईल की दैवी पुरुष हे ज्ञानेश्वर माऊली दादा होते.
माझं स्वतःचं वैयक्तिक काम होतं, त्यांना काम सांगितलं नव्हतं. पण म्हणलं दादाचं दर्शन घेऊन त्यांना सांगावा. त्यांना जायचं होतं जाधव जावळ्याला कीर्तनाला. मला म्हणले ही पार चालू, आता मंदिर बांधलं नव्हतं हे, त्या पारावर मी बसलो.
तर अशा पद्धतीने तुम्हाला आपण उत्तरेश्वर पिंपरी येथील श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज दादा यांची तुम्हाला येथील आपण दादाचं मेन मुख्य मंदिर दाखवलं आणि ज्या हनुमानाच्या त्यांनी हनुमान मंदिराची निर्मिती केली ते हनुमान मंदिर दाखवलं आणि ज्या महादेवाचे ते दोन दोन वेळेला दिवसातून 2 वेळेस पूजा करत होते आणि त्यांची पूजा केल्यानंतरच प्रसाद किंवा अन्न ग्रहण करीत होते, ते मंदिर पण दाखवलं. अशा पद्धतीने तुम्हाला हे चाकरवाडी आणि उत्तरेश्वर पिंपरी येथील असलेले असे सुप्रसिद्ध श्री ज्ञानेश्वर माऊलीदादा यांचं पूर्ण मंदिर दाखवलं. व्हिडिओ आवडला तर इतर लोकांना पण शेअर करा आणि आपलं Sai Radium Dhoki YouTube channel विनामूल्य आहे, आत्ताच सबस्क्राईब करा केलं नसेल तर. आणि तुमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.